शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी बातमी. अमरावतीत वादळी वाऱ्यासह पाऊस झाला, तुफान गारपीट झाली. या गारपिटीमुळे हरभरा, गहू, तूर, कांदा, संत्रा आणि भाजीपाल्याचं नुकसान झालंय. हवामान खात्यानं वर्तवलेल्या अंदाजानुसार काल संध्याकाळी अमरावतीत वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस पडला. जोरदार गारपीट झाल्यानं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावलाय. Amravati, धामणगाव, तळेगाव, दशासर या भागामध्ये जोरदार गारपीट झाली आहे. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे यांच्याकडे. अनिरुद्ध, जोरदार गारपीट Amravati जिल्ह्यात झालेली आहे. हातातोंडाशी आलेलं पीक शेतकऱ्यांचं गेलेलं दिसतंय.
नक्कीच सुवर्ण, हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार जे आहे ते Amravati जिल्ह्यामध्ये धामणगाव रेल्वे आणि तळेगाव दशासर या परिसरामध्ये जोरदार गारपीट जी आहे ती झालेली आहे. वादळी वाऱ्यासह गारपीट झाल्याने मोठा फटका जो आहे तो शेतकऱ्यांना बसलेला आहे. कांदा असेल, फळपिकं असेल किंवा पालेभाज्या असेल, या पिकांचं मोठ्या प्रमाणात जे आहे ते
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
नुकसान झालेलं आहे. कारण गेल्या वेळी सुद्धा अवकाळी पावसाने शेतकऱ्याचं जे आहे ते कंबरडं मोडलं होतं आणि आता काढणीच्या वेळेस जे आहे ते पिकं हातातोंडाशी येणार होती तेव्हाच गारपीट आलाय आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालंय आणि शेतकरी पुन्हा हवालदिल झाला.
ठीक, बरोबर आहे अनिरुद्ध, रब्बीचं पीक हातचं गेलेलं आहे. खरीपातही फार काही चांगली अवस्था शेतकऱ्याची नव्हती. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.